नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पगार व पेन्शन वाढ मागणी मान्य. अखेर वित्त विभागाकडून GR म्हणजेच शासन निर्णय निर्गमित दिनांक 3 जून 2025. या बातमीच्या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, वित्त विभागाकडून अखेर महत्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित दिनांक 2/6/2025. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात दिनांक 2/6/2025 रोजी शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित. वित्त विभागाने पगार व पेन्शन वाढ संदर्भात मुख्य मागणी वेतन त्रुटीच्या संदर्भात महत्वपूर्ण अपडेट आहे आणि शासन निर्णयात कोणत्या महत्वपूर्ण मागण्या मान्य केल्या आहेत, या मागण्यांचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे, हा फायदा कोणत्या दिनांकापासून लागू होणार आहे, या वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 2 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खुलर समितीने शिफारसी केलेल्या पदाच्या सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे किंवा मंजूर करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024 ने सादर केलेल्या अहवालातील शिफारसी सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे आणि सदर समितीने शिफारसी मध्ये केलेले जे जोडपत्र तयार केले आहे त्या जोडपत्रामध्ये 1 ते 3 जोडपत्र आहेत आणि 1 ते 3 जोडपत्रात सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. या जोडपत्रामध्ये काय लिहिले आहेत, काय दिले आहेत हे पाहूया. या जोडपत्रामध्ये एक क्रमांकामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1/1/2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, तर प्रत्यक्ष आर्थिक लाभ हा दिनांक 1/6/2025 पासून देण्यात यावा. मात्र दिनांक 1/1/2016 पासून दिनांक 31/5/2000 पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे मिळणारी थकबाकी अनुज्ञेय ठरणार नसल्याचे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे आणि हे महत्वाची अट लक्षात असणे आवश्यक आहे. जोडपत्र 1 नुसार जे कर्मचारी 1/1/2016 ते 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले आहेत त्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2016 ते 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असेल त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1/1/2016 पासून सुधारित वेतन श्रेणीत काल्पनिक वेतन श्रेणी चे वेतन निश्चिती करण्याचे नमूद करण्यात आली आहे आणि वेतन निश्चिती करण्यात यावी. आणि त्यानंतर जर 1/1/2016 पासून संबंधित कर्मचारी सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत कालावधीत अनुज्ञेय वेतन विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सुधारित वेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे 1/1/2025 पासून 1/6/2025 पासून देण्यात येणार आहेत. त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय असणार नाही असे सुद्धा स्पष्टपणे नमूद केलेले आहेत आणि त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येणार नाही असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले. संबंधित ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात निर्गमित केलेल्या व्हिडिओच्या संदर्भातील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती नमूद केली आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाची लिंक दिली आहे आणि शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. या लिंकची PDF copy सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा वाचन कामही करू शकता. करिता महत्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.